मध्ये वेगवेगळ्या संघटनांनी शिरपूर तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर व्हावा किंवा अतिवृष्टी ज्या ठिकाणी झालेली आहे अशा ठिकाणी पंचनामे करावे आणि शिरपूर तालुक्याचा त्या ठिकाणी समावेश करावा, त्यासाठी आज सर्वांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनानुसार त्यांची दखल घेतली असून आम्ही ते निवेदन मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत शासनाकडे ते पाठवणार आहोत. परंतु शिरपूर तालुक्यामध्ये जूनपासून ऑक्टोबरपर्यंत ही अतिवृष्टी झालेली नसल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याकडे पंचनामे झालेले नव्हते. फक्त एक विशेष बाब म्हणून जून महिन्यामध्ये आपण जवळजवळ 97 शेतकऱ्यांची 36 हेक्टर शेतीचे आपण त्या ठिकाणी पंचनामे केलेले आहे आणि ते विशेष बाब म्हणून आपण शासनाकडे मदतीसाठी आपण ते पाठवलेले आहे. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सततचा पाऊस किंवा अतिवृष्टी आपल्या भागात झालेली नसल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामे करण्यात आलेले नव्हते. परंतु आता सर्व शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे आणि त्यानुसार आपण हे निवेदन वरिष्ठ स्तरापर्यंत पाठवणार आहोत. आणि सदरचं जी आकडेवारी असते, सर्व पावसाची आकडेवारी ही ऑटोमॅटिक रेनगेज याच्यावरून घेतली जात असते आणि त्याच्यावरून आपल्या लक्षात येत असते की अतिवृष्टी झालेली आहे का नाही. त्यानुसार जर 65 mmच्या वरती जर पाऊस असेल तर त्या ठिकाणी आपण तात्काळ पंचनामे करत असतो. परंतु जर 65 mmच्या वरती नसेल तरी देखील आपण विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे हे तलाठी मंडळ अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांच्या मार्फत आपण नेहमी करत असतो. आणि आता जे निवेदन प्राप्त झाले आहे त्यांची जी मागणी आहे सर्व संघटनांची, त्यानुसार आपण हे सदरचं निवेदन शासनाकडे विशेष बाब म्हणून आपण पाठवणार आहोत. तरी या व्यतिरिक्त शिरपूर तालुक्यामध्ये काल परवा जो अवेळी पाऊस झालेला आहे, या अवेळी पावसामुळे जर कुठल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्याबाबतचे पंचनामे देखील करण्याचे आदेश संबंधित तलाठी व मंडळाधिकारी यांना करण्यात आलेले आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपलं जर नुकसान झालं, त्या नुकसान झाल्यानंतर तात्काळ आपण आमचे तलाठी, मंडळाधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर माझ्याशी देखील डायरेक्ट संपर्क केला तरी आपल्या सर्व शेतकऱ्यांचे जे पंचनामे हे ते तात्काळ करण्यात येतील. धन्यवाद.